हे अशा प्रकारे आपण पूर्ण असं जाडसर भरडून घेतलेली आहे बाजरी. तर आपण आता थोडंसं जर पीठ जास्त पडलं असेल तर आपण थोडं चाळून घेणार आहे त्याला, तर पीठ पीठ राहील. हलक्या हाताने उगी चाळून घ्यायचं आहे. तर चाळून घेते पूर्ण. तर ह्या अशा प्रकारे आपलं हे थोडंसं बारीक असं पीठ निघालेलं आहे आणि हे छान असा भरडा तयार झाला. तर आपण आता याच्या खारोड्या घालून घेणार आहे. तर हे चुलीवर आपण आधण ठेवलेलं आहे. तर असं आधण काही असं मोजून लागत नाही, जास्तीचं पाणी ठेवा आणि लागेल तसं वरून टाकलं तरी चालेल. तर मी 3 असं गंज पाणी ठेवलेलं आहे, अंदाजानं ठेवायचं. तर पाण्याला छान आता उकळी आली, तर थोडंसं पाणी काढून घेते याच्यातलं बाजूला. हे एवढं पाणी काढलेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार. तर चवीनुसार मीठ टाकल्यानंतर हे आपण तीळ घेतलेले आहेत, तीळ पण थोडेसे टाकणार आहे, खारोड्यामध्ये छान लागतात तीळ. आणि थोडेसे जिरे पण टाकते, तर हे जिरे टाकते. मीठ नंतर तीळ आणि जिरे हे टाकले. तर आता आपण जे वाटून घेतला होता भरडा ते आपण आता हटून घेऊ. तर हे बारीक आपलं धार सोडून खाली वाक जरा, हे असं हटून घ्यायचं पूर्ण. टाकलं सगळंच. जास्त वेळ काय लागत नाही, अर्ध्या तासाच्या आत हे शिजतं. हे कंटिन्यू ढवळत राहिल्यामुळे गाठी वगैरे होत नाहीत, त्यामुळे ढवळत राहायचं. तर हे आता छान आपण आता टाकून घेतलं आहे. आता हे एवढं पातळ दिसत आहे, तर शिजल्यानंतर एकदम घट्ट होतं हे. तर ह्याला शिजू देऊ आपण आता थोडंसं 5-5 मिनिटांनी ढवळत राहायचं याला. 5 मिनिट झालेला आहे, बघू आपण. बघा एकदम असं घट्ट झालेलं आहे आणि मस्त असं रट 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 शिजत आहे. किती पातळ होतं. आणखी याला 10 मिनिट आपण शिजवणारच आहे, 10 ते 15 मिनिट आणखी. जोपर्यंत असं पूर्ण हे फुलून येत नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं.
हे अशा प्रकारे आपलाही छान असं खारोड्याचं हे चीक शिजून तयार झालेलं आहे. असं हलवायला थोडंसं जड चाललं की समजून जायचं आपलं शिजलं आहे. आणि हे बघा, एकदम असं फुलून आलेलं आहे. तर आपण आता याला खाली उतरून घेणार आहे आणि ताटामध्ये थोडं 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 असं घेऊन आपण याच्या खारोड्या टाकून घेणार आहे. एकदम घट्ट झालेलं आहे. परत आणखी जसं थंड होईल तसं घट्ट होतं. तर झाकून ठेवू परत आणखी याला. तर हे असं आपण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि इकडे हे थंड पाणी घेतलेलं आहे. तर हे थंड पाण्याचा असा हात घेऊन थोडंसं असे छोटे छोटे असे आपल्याला खारोड्या टाकून घ्यायच्या आहेत. थंड होईपर्यंत फक्त. एकदा थंड झाल्यानंतर काही गरज नाही, परत नंतर असा गोळा बनवून आपल्याला करता येतो. आता सध्या पोळतं आहे म्हणून हे थंड पाणी हाताला लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं आपण करू. हे अशा पद्धतीनं हे आपण पूर्ण खारोड्या घालून घेतलेल्या आहेत बघा. तर याला आता मस्त एकदम कडकडीत उन्हामध्ये वाळू द्यायचे. एक 2 ते 3 दिवस वाळू द्यायचे आणि मग नंतर डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. ह्या झाल्या आपल्या खारोड्या तयार. बघा, एकदम 4 दिवस एकदम कडकडीत उन्हामध्ये असे वाळवून एकदम छान असं खडखड आवाज येतो. अशा पद्धतीने हे आपल्या खारोड्या तयार झालेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही नवीन पद्धत खारोड्याची, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो मैत्रिणींनो, या खारोड्या तुम्ही तळून पण खाऊ शकता, पण तळून खाण्यापेक्षा अशा कच्च्याच छान लागतात. त्याच्यासोबत कच्चे शेंगदाणे खायचे आणि मग बघा याचं टेस्ट किती छान लागते ते. आणि आवडले असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.